साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आषाढी यात्रेनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर इथे विठुरायांच्या दर्शनासाठी निघालेल्या राहुरी तालुक्यासह श्रीरामपूर परिसरामधील पायी दिंडी सोहळ्यास देवळाली प्रवरा येथील चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांनी भेटी दिल्या आहेत. पंढरपूर इथे आषाढी एकादशीनिमित्त राहुरी तालुक्यातील हजारो वारकरी पायी दिंडीनं रवाना झालेत. करमाळा, टेंभुर्णी आणि परिसरामध्ये दिंड्या पोहोचल्या असता उद्योजक गणेश भांड यांनी दिंडी सोहळ्यास भेटी देऊन वारकऱ्यांची आस्थेनं विचारपूस केली. यावेळी रामभाऊ जगताप, गौरव भांड, सुधाकर कदम, गोविंद फुणगे, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत आदी या ठिकाणी उपस्थित होते. प्रथम टाकळीमिया येथे संत रोहिदास महाराज पायी दिंडी सोहळ्यास भेट दिली. त्यानंतर टाकळीमिया येथील अखंडानंद महाराज पायी दिंडी सोहळ्याच्या वारकऱ्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी संपत काका जाधव, खरात महाराज हजर होते. कणगर, गणेगाव आणि चिंचविरे येथील दिंडी सोहळ्यामधील वारकऱ्यांशी संवाद साधून संजय महाराज शेटे, गणेश महाराज गीते, प्रवीण नवले गुरु, किशोर वरगुडे यांच्यासह वारकऱ्यांची चौकशी केली. वळण येथील गंगागीर महाराज पायी दिंडी तसेच देवळाली प्रवरामधील समर्थ बाबूराव पाटील महाराज पायी दिंडीमधील वारकऱ्यांशी उद्योजक गणेश भांड यांनी हितगुज साधलाय. यावेळी शिंदे महाराज, दत्ता कडू, शिवराम कडू, सोपान कडू आदी उपस्थित होते. भाजप तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पटारे यांच्या सहकार्यानं पंढरीकडे वाटचाल करत असलेल्या श्रीरामपूर तालुक्यातील कोरेगाव येथील श्रीराम पायी दिंडीस श्री भांड यांनी भेट दिली आहे. भाऊसाहेब महाराज होळकर, तराळ महाराज, विजय पटारे, रामदास पटारे, संजय बोरुडे, विलास लवांडे, वेणुनाथ पटारे आदी या ठिकाणी उपस्थित होते. रामदास महाराज कर्नाल यांच्या अधिपत्याखालील पढेगाव येथील गंगामय्या पायी दिंडी सोहळ्यास भेटीप्रसंगी रामभाऊ लिपटे, अशोक कांदळकर, दिलीप बनकर, चांगदेव येसेकर, अजय लिपटे, भाऊसाहेब बंगाळ तसेच डॉक्टर वाकचौरे, सुनील भोसले आदींसह भाविक भक्त उपस्थित होते.
श्री क्षेत्र ताहाराबाद येथील संत कवी महिपती महाराज दिंडीमधील वारकऱ्यांची टेंभुर्णी येथे उद्योजक गणेश भांड यांनी भेट घेतली. यावेळी मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे, पांचाळ महाराज, नाना महाराज गागरे, बाबासाहेब महाराज वाळुंज, राजू अण्णा चव्हाण, कांता कदम, पोपट शेळके आदी या ठिकाणी उपस्थित होते. देवळाली प्रवरामधील राजयोगी त्र्यंबकराज स्वामी पायी दिंडी सोहळा इथे दर्शन घेतलं. यावेळी नामदेव महाराज शास्त्री, बाबा महाराज मोरे, भगवान महाराज मोरे, किशोर महाराज निर्मळ, सचिन डोस आदी या ठिकाणी उपस्थित होते. पंढरपूर नजीक असणाऱ्या परीत इथे खासदार निलेश लंके यांच्या माध्यमामधून सुरू असलेल्या अन्नछत्र या ठिकाणी खासदार निलेश लंके, उद्योजक गणेश भांड आणि निलेश लंके प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.